बत्तीस हजार, चाळीस हजार, पंचावन्न हजार. हो मित्रांनो, एवढे कमी चाललेल्या गाड्या तुमच्यासाठी आपण आज शोधून घेऊन आलोय. अक्षय तृतीया येतोय, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. पब्लिकला धावपळ लागली गाडी घेण्याची.
दोन चाव्याबरोबर पाचही टायर नवीन, स्टेपनी अनयूज, फक्त आणि फक्त चाळीस हजार चालली आहे. सर्व्हिस सेंटरमध्ये जायचं, सर्व्हिस रेकॉर्ड चेक करायची आणि मग गाडी घ्यायची. फक्त आणि फक्त पंचावन्न हजार किलोमीटर चालली.
क्या बात आहे. आणि याचं ओनर कोण होतं?
सी ए ही सी एची गाडी आहे का पुण्यातल्या?
सर, बाईकच्या किमतीत
सर, आपण कस्टमरचं भरपूर प्रेम घेतलंय, आपणही कस्टमरचं देणं लागतं म्हणून ह्या किमतीमध्ये.
फोर व्हीलर जो आहे आता टू व्हीलरच्या बजेटमध्ये येणार आहे आणि गाडी पण एकदम वॅगनारच्या टक्करमधली.
ही आय टीच्या एका लेडीजने वापरलेली गाडी आहे विथ सर्व्हिस रेकॉर्ड.
फक्त दोन लाख भरून Ertiga complete C N G चे गाडीचे तुम्ही मालक होणार.
फक्त आणि फक्त पस्तीस चालली आहे. सर्व्हिस रेकॉर्ड चेक करूया आपण जाऊन शोरूमला.
आता दोन पन्नास बोलले चुकून सर, आता दोन पन्नासच बोलणार आहोत.
नक्की तुमचं नाव घेऊन आलंय की आपण दोन पन्नास पेक्षाही कमी किमतीत देऊ आणि ती पण डिझेल गाडी.
येस, किंमत अशी द्या ना की त्यांनी कमी करा बोललेच नाही पाहिजे.
अख्ख्या पुण्यामध्ये त्या किमतीमध्ये गाडी मिळणार नाही, शाश्वती घेतो मी तुम्हाला. तुम्हाला झेड डी I गाडी कुठेही मिळणार नाही. व्ही डी आयच्या किमतीमध्ये झेड डी I घेऊन जावा. Push button start, alloy wheels, दोन airbags, reverse sensor, reverse camera आणि किलोमीटर हिस्ट्री चेक करायची आणि मगच गाडी घ्यायची. जे काय पारदर्शकप्रमाणे आपण व्यवहार करतो कस्टमरला, त्यामुळेच आपले गुगलवरती फाय स्टार रेटिंग आहेत आणि कस्टमर फीडबॅक खूप छान आहे आपला.
तुम्ही एवढं चांगला स्टॉक आणलाय, पब्लिक एक नंबर प्रतिसाद द्या. आणि हे जे गाड्या आहेत ना, गाड्या नाही हिरे आहेत, ते तुमच्या घरी घेऊन जा. आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची अ बजेट कार डील चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आज आपण तुमचा बजेट कारचा शोध घेत फाय स्टार गुगल रेटिंग असलेल्या डीलरशिप कडे आलो. येस, तुम्ही नक्कीच ओळखलं असेल, आज आपण ए मोटर्समध्ये आलो. एकदा फक्त गाड्यांचा स्टॉक बघा आणि हे सगळे गाड्या खास आहेत, स्पेशल आहेत. का स्पेशल आहेत तुम्हाला सांगतो मी. बत्तीस हजार, चाळीस हजार, पंचावन्न हजार. हो मित्रांनो, एवढे कमी चाललेल्या गाड्या तुमच्यासाठी आपण आज शोधून घेऊन आलो आहेत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपला जो स्वप्न होता एक गाडी घेण्याचा तो याच महिन्यात पूर्ण करा. तर या जबरदस्त गाड्या कोणी तुमच्यासाठी शोधून आणले त्यांना आपल्याला बोलावं लागेल ना. तर मी ए मोटर्सचे ओनर आसिफ भाईंना इन्व्हाइट करतो. तर प्लीज येऊन आपल्याला जॉईन करा आणि खूप खूप welcome आपल्या चॅनलवरती.
नमस्ते, नमस्कार, धन्यवाद. आपण पुन्हा एकदा ह्या ए मोटर्समध्ये स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून. आपण खूप चांगला प्रतिसाद दिला मागच्या दोन व्हिडिओमध्ये. ह्याही वर्षी आपण तुम्हाला चांगल्या गाडी देतोय, कमी चाललेल्या गाडी देतोय, ओनर फर्स्ट असलेल्या गाडी देतोय, नॉन ॲक्सिडेंट गाडी देतोय आणि कस्टमरचं हे भाविक प्रेम बघून मी खूप आनंदित आहोत. पुन्हा एकदा आपण सरांना बोलवलं इथे आणि तुमच्यासाठी एक चांगले स्टॉक घेऊन आलोय गाड्यांचं. एक I twenty आणली आहे कमी चाललेली, swift आणली आहे, ciaz आणली आहे, सी एन जीमध्ये ertiga आणली आहे, डिझेलमध्ये swift आणली आहे, पुश बटन स्टार्ट.
हे फक्त आणि फक्त सर आपल्या चांगल्या कस्टमर, दैवत कस्टमरसाठी आणलेले आहेत आपण. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आणि आपण चालू करूया.
येस सर, आपला Address सांगा, आपल्या पब्लिकला कुठे यायचं आहे?
ए ए मोटर, चिंतामणी चौक, Chinchwad मध्ये आपला Address आहे. वाल्हेकरवाडीमध्ये. गुगलवर आपण चेक करू शकता, ए ए मोटर Chinchwad.
येस, आणि सर आपल्या इथे लोनचा थोडक्यात काय प्रोसेस,
हां, सिबिल स्कोअर चांगला असेल तर आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल आपण तर चांगल्या सिबिल स्कोअरमध्ये लोन होईल आपल्या गाडीवरती.
कुठल्या इयरच्या गाडीवर होईल?
तर ह्या पंधरा पर्सेंटच्या पुढच्या गाड्यांना तुम्हाला लोन करून मिळेल.
येस मित्रांनो, तर काय करूया, सरांचा जबरदस्त स्टॉक आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली गाड्या आहेत. सर सुरुवात कितीपासून होणार गाडीची?
सर आपल्याकडे दोन हजार दहाची झेन एस्टिलो एक लाख पस्तीस हजारपासून सहा लाख सत्तर हजारपर्यंत Ertiga C N जीपर्यंत गाड्या आहेत.
येस, तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका. असा स्टॉक आहे की तुम्ही व्हिडिओच्या शेवटी म्हणणार काय करू सर, ही गाडी पण आवडली, ती पण गाडी आवडली, प्रत्येक गाडी असणार आहे स्पेशल. तर काय करतो मी माझ्या बोलण्याला देतो विश्रांती आणि या एक नंबर गाड्यांचा स्टॉक तुम्हाला दाखवायला करतो सुरुवात. पब्लिक धमाका फोडू का? चला पहिलाच धमाका असं फोडतो की तुम्ही घरी बसल्या बसल्या म्हणणार सर गाडी तुम्ही अशी हिऱ्यासारखी आणली आहे, ते आम्हीच घेऊन जाणार, कोणाला दाखवायची गरज नाही. सर डिटेल्स
दोन हजार चौदाची I twenty Magna optional auto A C, दोन चाव्याबरोबर, पाचही टायर नवीन, स्टेपनी अनयूज, फक्त आणि फक्त चाळीस हजार चालली आहे. सर्व्हिस सेंटरमध्ये जायचं, सर्व्हिस रेकॉर्ड चेक करायची आणि मग गाडी घ्यायची. हे जे स्टेपनी सुद्धा वापरलेली नाहीये, एवढी छान गाडी आहे सर ही.
दाम
फक्त आणि फक्त तीन लाख पंचावन्न हजारामध्ये.
येस मित्रांनो, फक्त तीन पंचावन्न आणि एवढी कमी चाललेली I twenty. बहुतेक त्या ज्या आला होता त्याच्यानंतर फेसलिफ्ट आहे.
हो, हे इलाइटच्या आधीचं मॉडेल आहे, L E D type type three.
right, तर एकदम मस्त लुक आहे आणि बजेटमध्ये सर मान सन्मान झाला पाहिजे.
नक्कीच सरांचं नाव घेऊन या, तुमचं मान सन्मान नक्कीच ठेवण्यात येईल.
येस, तर आता काय करूया, जाऊया पुढच्या स्टॉककडे आणि वेळ काढूनच व्हिडिओ बघा, कारण सरांनी खूप कष्ट करून एक एक गाडी शोधून निरखून पारखून आणली आहे. आणि तुम्ही पार्किंगची जागा रिकामी ठेवा, आसिफ भाईची गाडी येणार कोणाच्या घरी, फक्त आणि फक्त तुमच्या घरी.
तुमच्या
मित्रांनो आसिफ भाईने ना आज अशी गाड्या आणल्यात, मी मगाशी बोललो ना हिरेसारख्या गाड्या, पण मी चुकीचं बोललो. हो, हिरेसारखे ना, हिऱ्यापेक्षाही भारी गाड्या आणलेत. ही गाडी बघा, दोन मिनिटं फक्त गाडी बघा, कारण मी जेव्हा इथं आलो ना जस्ट, तर मी किती वेळ गाडी बघत होतो.
दहा मिनिटं तुम्ही सर ही गाडी बघत होता. आणि वैशिष्ट्य म्हणजे हिचा एकही पार्ट पेंट नाही, मागचा पुढचा बंपर सुद्धा पेंट नाहीये, पाचही टायर नवीन आहेत, स्टेपनी अनयूज आहे. वैशिष्ट्य असं आहे की सगळेचे सगळे शोरूममध्ये सर्व्हिस रेकॉर्ड गाडीचं आहे, दोन चाव्या बरोबर आहेत, पाचही टायर नवीन आहेत गाडीचे.
आणि सर इयर कधीच आहे,
दोन हजार पंधराची व्ही एक्स आय प्लस गाडी आहे. एअरबॅग्स मिळतील तुम्हाला, दोन चाव्या मिळतील, टच स्क्रीन मिळेल, मिरर सेन्सर मिळतील गाड्यामध्ये, फुल्ली लोडेड गाडी ही पण.
किलोमीटर्स किती आहेत सर?
फक्त आणि फक्त पंचावन्न हजार किलोमीटर चालली.
क्या बात आहे. आणि याचा ओनर कोण होता?
सी ए, ही सी एची गाडी आहे का पुण्यातल्या एक नामांकित सी ए आहे त्यांची गाडी ही.
येस मित्रांनो, आता ही स्पेशल गाडी आहे, स्पेशल व्यक्तीची गाडी आहे आणि तुम्ही घेणारे पण आपल्यासाठी स्पेशलच असतात.
सर, काय बजेटमध्ये देणार आहे?
सर, ही गाडीची किंमत आपण पाच लाख दहा हजार लावली आहे. तुमचं नाव घेण्यात आल्यानंतर नक्कीच मान सन्मान देण्यात येईल.
येस मित्रांनो, आणि खूप म्हणजे खूप स्पेशल आहे. तर जे लोक डिझायर घेत असतील त्यांचं तर म्हणजे एक बोनस झाला आहे.
सर, डिझायरपेक्षाही खूप लक्झरियस कार आहे. फीचर जास्त आहेत, स्पेस चांगला आहे, एक सिम्बॉल आहे, स्टेटस सिम्बॉल आहे गाडीचा, जेणेकरून तुम्ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला एक आनंद, एक फील आहे गाडीचा खूप छानपैकी.
येस, तर मित्रांनो, आम्ही काय बोलतोय ना, एकदा या गाडी बघा, टेस्ट राईड घ्या आणि पंचावन्न हजार चाललेली गाडी काय असते ना ते ड्राईव्ह केल्यावरच तुमच्या लक्षात येईल. आणि सी एची गाडी आहे तरी बिलकुल सोडू नका. जाऊया पुढच्या स्टॉककडे. swift प्रेमी, तुम्ही वाट बघत होता ना swift कधी येणार. आज swift एक नाही दोन देणार आहे आणि दोन्ही स्पेशल गाड्या आहेत. एक असणार आहे डिझेल आणि एक असणार आहे पेट्रोल. आणि यापैकी एक गाडी एवढी कमी चालली आहे ना, तुम्ही म्हणणार सर आम्ही स्वप्नात पण विचार नाही करू शकत swift एवढी कमी चाललेली भेटू शकते. सर बरोबर बोलतोय ना?
बरोबर. आपल्याकडं गाडी जाय शोरूमला घेऊन जायची, किलोमीटर हिस्ट्री चेक करायची आणि मगच गाडी घ्यायची. जे काय पारदर्शकप्रमाणे आपण व्यवहार करतो कस्टमरला, त्यामुळेच आपले गुगलवरती फाय स्टार रेटिंग आहेत आणि कस्टमर फीडबॅक खूप छान आहे आपला. तुम्ही या शोरूमला बरोबर जाऊया, चेक करूया गाडी आणि मगच गाडी तुम्ही घ्या माझ्याकडून.
बरोबर. तर या गाडीचे डिटेल्स
दोन हजार सोळाची Swift Z D I, push button start, alloy wheels, दोन एअरबॅग्स, ऑटो ए सी, मागे wiper, fully loaded, auto adjustable mirror, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत आणि किलेस एंट्री गाडीमध्ये. खूप छान गाडी आहे, नाईन्टी वन चालली आहे. गाडीची किंमत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आपण देत आहोत. सर, सांगू किंमत?
काय पाहिजे पब्लिक त्यांच्या मनासारखी द्या आपण.
पाच लाख पासष्ट हजारामध्ये.
येस.
तुम्हाला झेड डी आय गाडी कुठेही मिळणार नाही. व्ही डी आयच्या किमतीमध्ये झेड डी आय घेऊन जावा. Push button start, alloy wheels, दोन airbags, reverse sensor, reverse camera आणि ऑटो ए सी.
इयर कधीच आहे?
दोन हजार सोळा.
येस मित्रांनो, फायदाच. आणि सर मला वाटतं याला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
सर, साधारणपणे दीड लाखाच्या आसपास तुम्हाला डाऊन पेमेंट करून मिळेल आणि फुल डील तुम्हाला लोन करून देतो.
चला मित्रांनो, फक्त तेवढीच रक्कम लक्षात ठेवा. गाडी तर व्हाईट कलर आहे, swift व्हाईट कलर आणि झेड डी आहे. हे गणित एकदम फर्स्ट क्लास असतो. तर आता जास्त विचार करू नका, स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉल करा आणि सरांकडून पुढचे डिटेल्स मागून घ्या. पब्लिक, तुम्हाला ertiga पाहिजे असते, पण Ertiga company fit C N G कमी चाललेली आणि अशा लुकमध्ये एकदम बेस्ट कंडिशन भेटली तर काय होणार, तुमची लाईफ एकदम सेट होणार. सर डिटेल्स.
दोन हजार सोळाची Ertiga V X I C N G type three, ही गाडी टाईप थ्री आहे. ह्यामध्ये तुम्हाला दोन एअरबॅग्स मिळतील, दोन चाव्या मिळतील, ऑटो ए सी मिळेल, म्युझिक सिस्टम मिळेल, सेंट्रल लॉकिंग, दोन चाव्याबरोबर चारही टायर ब्रँड न्यू योकोहामा कंपनीचे, इन्शुरन्स कॉम्प्रिहेन्सिव्ह. ही I टीच्या एका लेडीजने वापरलेली गाडी आहे, with service record. Six sixty five चाललेली गाडी आहे. रिसेंटली सर्व्हिसिंग झाली गाडीची आत्ता. गाडीची किंमत फक्त आणि फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
क्या बात आहे सर, सी एन जीला तर खतरनाक मायलेज असणार.
सी एन जीला पंचवीसचा कंपनी मायलेज आहे. तुम्हाला बाय डिफॉल्ट तेवीसचा मायलेज मिळणार म्हणजे मिळणारच. हायवेला पंचवीस प्लस पण मिळणार.
क्या बात. येस मित्रांनो, खूप कंडिशन सुरेख म्हणतात ना तशीच गाडी आहे. सर आम्हाला डाऊन पेमेंट सांगा या गाडीची.
साधारणपणे दोन लाखाच्या आसपास तुम्हाला डाऊन पेमेंट करून मिळेल. बाकीचं सगळे सगळं लोन लोन करून मिळेल.
येस मित्रांनो, फक्त दोन लाख भरून Ertiga company with C N G चे गाडीचे तुम्ही मालक होणार. आणि गाडीची कंडिशन कशी होती एकदम जबरदस्त ना? लगेच कमेंट करून सांगा कोण येणार ही गाडी घ्यायला आसिफ भाईंकडे. ही swift मागाशी मी बोललो होतो ना, सरांनी एकदम कमी चाललेली गाडी आणली आहे. फक्त डिटेल्स आहे का, डिटेल्स आहे का आणि डिटेल्स आहे का, कारण एकदम कमी चाललेली swift सरांनी खूप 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 कष्ट घेऊन तुमच्यासाठी आणली आहे. तर माझी एक छोटीशी विनंती आहे, ही गाडी आपल्या व्हिडिओतून झाली पाहिजे सोल्ड. सर, काय त्याचे डिटेल्स?
दोन हजार चौदाची Swift V X I petrol गाडी आहे. फक्त आणि फक्त पस्तीस चालली आहे. सर्व्हिस रेकॉर्ड चेक करूया आपण जाऊन शोरूमला, मगच गाडी घ्या. चारही टायर नवीन आहेत, वीस सर्व्हिस रेकॉर्ड, दोन चाव्याबरोबर आणि reverse sensor, reverse camera, fully loaded गाडी आहे ही पण फक्त आणि फक्त चार लाख वीस हजारामध्ये.
क्या बात आहे. आणि पेट्रोल आहे ना सर?
पेट्रोल गाडी सर.
मित्रांनो, swift ला म्हणजे खूप जास्त मागणी असते. आणि सर, गाडीची कंडिशन तर
खूप छान गाडी कंडिशनमध्ये आहे. टायर सुद्धा नवीन आहेत, टच स्क्रीन सुद्धा आहे गाडीमध्ये, सीट कव्हर नवीन आहेत गाडीचे. खूप रनिंग कमी झाली आहे गाडीचं, खूप रनिंग कमी झाली आहे.
जे swift प्रेमी आहेत त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
सर, सरांचं नाव घेऊन या, नक्कीच तुमचं मान सन्मान करण्यात येईल. चार लाख दहा हजारामध्ये सुद्धा मी तुम्हाला ही गाडी देऊ शकतो. गाडी कुठे मिळणार नाही, आपल्या प्राइसमध्ये शक्यता मिळणार नाही गाड्यांची.
येस, सरांनी खूप कष्ट करून ते फाय स्टार कमवलेत. असेच नाही, लोकांना चांगल्या गाड्या दिलेत म्हणून पब्लिक खुश होऊन मनापासून ते रेटिंग दिलेत. तर तुम्ही पण ए ए मोटरच्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा आणि swift गाडी आपल्या घरी घेऊन जा. पब्लिक, तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्ही मनाचा निर्धार केला असेल की आपण आयुष्यात फोर व्हीलर घेऊ शकत नाही, तर तुमचा तो गैरसमज आज आपण पूर्णपणे काढणार आहे. फोर व्हीलर जो आहे आता टू व्हीलरच्या बजेटमध्ये येणार आहे आणि गाडी पण एकदम वॅगनारच्या टक्करमधली के सिरीज इंजिनवाली. सर, काय ते डिटेल्स?
दोन हजार दहाची ऑगस्ट महिन्यातली गाडी आहे. ओनर फर्स्ट आहे, फिफ्टी फाय चालली, चारी टायर नवीन, वेल मेंटेन, के सिरीज इंजिन आहे. जे वॅगनरचं जे इंजिन आहे तेच ह्याला इंजिन आहे, ज्याने म्हणून तुम्हाला मायलेज वीसचा मिळतो, वीस प्लस मिळतो. Non accidental, well maintain, owner first, दोन चाव्या, सेंट्रल लॉकिंग, म्युझिक सिस्टीम असलेली ही गाडी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी एक लाख पस्तीस हजारामध्ये.
सर, बाईकची किमतीत?
सर, आपण कस्टमरचं भरपूर प्रेम घेतलंय, आपणही कस्टमरचं देणं लागतं, म्हणून ह्या किमतीमध्ये वन लॅक थर्टी फाय थाउजंडमध्ये के सिरीज इंजिन असलेली घेऊन जावा.
येस मित्रांनो, घेऊन जावंच लागेल. आणि सर, या गाडीला खूप डिमांड असते.
सर, ह्याला फायदा काय माहिती आहे काय गाडीमध्ये? मायलेज चांगला आहे, स्पेस चांगला आहे आणि टॉल सीट आहेत गाड्यांना, दोन चाव्या पण बरोबर गाडी बरोबर आणि खूप छान मेंटेन आहे गाडी ही पण.
वॅगनारच्या अर्ध्या पैशात तेच काम होतं.
सर, अल्टो पण नाही आहेत ना त्या प्राइसमध्ये, म्हणून तर आपण कस्टमरसाठी झेनिस्टो आणली आहे.
विचार करा मित्रांनो, स्पेशल गाडी आहे, स्पेशल प्राईसमध्ये खास तुमच्यासाठी. आसिफ भाई, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात लोकांचे स्वप्न साकार करतायत. काही लोक असतात ना, मला माहिती आहे, i ten घ्यायची असते पण बजेटमध्ये बसत नाही, तर त्यांच्यासाठी काय ऑफर आहे?
सर, दोन हजार तेराची I ten sports one point two चांगली गाडी, Yokohama tyres, reverse camera, reverse sensor, दोन चाव्याबरोबर असलेली गाडी. ही गाडी सर खूप छान मेंटेन आहे. I टीवाल्याची गाडी आहे, का पर्सन I T person त्यांची गाडी ही. ही गाडी तुम्हाला मिळते.
सर, आवडली का गाडी? I T वाल्याची गाडी म्हटले तुम्ही खूप झाले. सर एक काम करा, थोडा सस्पेन्स राहू द्या, त्यांना गाडी घ्यायची असेल ना त्यांना फोन करू द्या, पण किंमत अशी द्या ना की त्यांनी कमी करा बोललेच नाही पाहिजे.
अख्ख्या पुण्यामध्ये त्या किमतीमध्ये गाडी मिळणार नाही, ही शाश्वती घेतो मी तुम्हाला फक्त.
येस. तर मित्रांनो थोडा सस्पेन्स आपण पण ठेवला आहे, तुम्ही पण थोडा कष्ट घ्या. सर कष्ट घेतात, मी कष्ट घेतोय, एवढा व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही बनवतोय उन्हात वगैरे, एडिटिंग करायचं कष्ट त्याच्यानंतर. तर व्हिडिओला लाईक करा आणि या गाडीत सर मार्केट धमाका झाला पाहिजे.
नक्कीच पुण्यामध्ये तुम्हाला त्या किमतीने गाडी मिळणार नाही, ह्याची शाश्वती घेतो मी.
येस. तर तुम्ही फक्त कॉल करा, किंमत विचारा, मग तुम्ही म्हणणार सर काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला चालते या प्राईसमध्ये ही गाडी. मित्रांनो सरांकडे एक रिट्स गाडी पण होती, पण सर विसरले ते डिटेल सांगायला. सर काय डिटेल्स?
रिट्स व्ही डी I दोन हजार अकराची गाडी, एक्क्याण्णव हजार चालली, वीस सर्व्हिस रेकॉर्ड, छान मेंटेन गाडी, लेडीज यूज आहे ती, ओनर सेकंड आहे, पण छान गाडी आहे ती. फक्त आणि फक्त दोन लाख पंचावन्न हजारामध्ये डिझेल गाडी.
डिझेल.
हो, डिझेल गाडी, नोव्हेंबर डिसेंबर अकराची, इवन बारा म्हणू शकतो आपण त्या गाड्यांना. फक्त एक्क्याण्णव चालली आहे, दोन लाख पन्नास हजारामध्ये.
तर मित्रांनो सर पहिला दोन पंचावन्न म्हटले, आता दोन पन्नास बोलले चुकून सर, आता दोन पन्नासच बोलणार आम्ही.
नक्की तुमचं नाव घेऊन आलंय की आपण दोन पन्नासपेक्षाही कमी किमतीत देऊ आणि ती पण डिझेल गाडी.
येस. मित्रांनो गाडीची कंडिशन बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, नक्कीच एकदम फर्स्ट क्लास गाडी आहे. सर मी थोडक्यात सांगा तुम्ही, मला ना आता भरपूर मार्केटचं नॉलेज आहे, तुम्ही पेट्रोलच्या रेटमध्ये डिझेल देऊन टाकली.
तर आपण हेच करतोय, कस्टमरच्या बेनिफिटसाठी. आपले कस्टमर दैवत आहेत, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे चाललंय. कमवायसाठी भरपूर लोक आहेत दुकानांचे, आपण नाही तसं करत. आपण कस्टमर जेन्युइन आणि जेन्युइन गाडी देतोय फक्त.
नक्कीच. तर मित्रांनो सरांना खूप अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा घ्या आणि चांगली गाडी घेऊन जावा आपल्या घरी. मित्रांनो आता आपण व्हिडिओच्या शेवटला आलोय. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडलाय याबद्दल मला काहीच शंका नाही राहिली. सर खूप खूप तुमचे आभार, असा जबरदस्त स्टॉक आमच्यासाठी शोधून आणलाय.
धन्यवाद.
कसं आहे माहिती का सर, अक्षय तृतीया येतोय, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो, पब्लिकला धावपळ लागली गाडी घेण्याची, तर तुम्ही एवढं चांगला स्टॉक आणलाय, पब्लिक एक नंबर प्रतिसाद द्या.
नक्कीच सर.
आणि हे जे गाड्या आहेत ना, गाड्या नाही हिरे आहेत, ते तुमच्या घरी घेऊन जावा. सर चांगला स्टॉक दिला, एक चांगला मेसेज आपल्या पब्लिकसाठी काय आहे?
सर, आपल्याकडे विथ सर्व्हिस रेकॉर्ड असलेल्या गाड्या, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या, आपण शोरूमला जायचं, सर्व्हिस रेकॉर्ड चेक करायची आणि मगच गाडी घ्यायची. आपण ह्या फील्डमध्ये पंधरा वर्षापासूनचा एक्सपिरियन्स, आपण प्रत्येक गाडी चेकिंग करून घेतो, नॉन ॲक्सिडेंट गाडी घेतो, इंजिन काम असलेली नसलेली गाडी घेतो, जेणेकरून आपण कस्टमरला जेव्हा आपण एक वस्तू देतो त्या वस्तूच्या बदल्यात कस्टमरचे आशीर्वाद मिळतात. हेच आपलं प्रेम आहे सर.
नक्कीच मित्रांनो असाच प्रेम सरांवरती राहू द्या, आपल्या चॅनलवरती राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येकाला शेअर करा. तुमचे फ्रेंड सर्कल, तुमचे नातेवाईक बिचारे शोधत असतात गाडी, पण चांगला ठिकाण माहीत नसतो त्यांना. तुम्हाला माहीत पडला A Motors five star rating. हो परत सांगतो, फाय स्टार रेटिंग लवकर कोणालाच भेटत नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतात, तसे वस्तू द्याव्या लागतात, मग लोक रेटिंग देतात कुठले फाय स्टार. सर जाताना आपला Address परत सांगा.
A A motor, Chinchwad Chintamani चौकामध्ये स्पाइन रोडच्या इथे जवळ तुम्ही गुगलवर चेक करू शकता, ए ए मोटर Chinchwad.
नक्कीच. तर मित्रांनो, आता व्हिडिओ ऑलरेडी थोडाफार मोठा झाला असेल, पण चांगल्या गाड्या जेव्हा येतात ना, आम्ही पण खूप एक्सायटेड होतो, आनंदी होतो आणि चांगले डिटेल्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तर आपला हा छोटा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर न विसरता व्हिडिओला लाईक करा आणि लवकरात लवकर ए ए motors Asif भाईंच्या इथे व्हिजिट करून आपल्या स्वप्नातली गाडी आपल्यासोबत घेऊन जावा.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.